आमदार संजय गायकवाडांना आता एकनाथ शिंदे नकोशे झालेत का? आणि बुलढाण्याचं राजकारण म्हणूनच आता बदलायला देखील सुरू झालंय का? हे प्रश्न निर्माण करण्याचं कारण काय? तर बुलढाण्यात घडलेली एक राजकीय घटना ज्यामुळे सगळ्यांचंच लक्ष तिकडे वेधलं गेलंय. संजय गायकवाड यांनी चक्क बॅनरवरून एकनाथ शिंदे यांचा फोटो आणि शिवसेना पक्षाचे नाव आणि चिन्ह दोन्ही पण काढून टाकलंय. या एका घटनेमुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे की संजय गायकवाड शिंदेंना सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत की काय? आता या चर्चेवर स्वतः गायकवाडांनी काय म्हटलंय आणि हे प्रकरण कसं सुरू झालं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून घेऊया. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर बुलढाण्याचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे नेहमीच वेगवेगळ्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि वागणुकीमुळे चर्चेत असतात. आता अलीकडेच असा प्रश्न उभा राहिलाय की ते नाराज तर नाही ना, कारण पक्षाने त्यांची नुकतीच जिल्हा संघटकपदी नियुक्ती केली आणि त्यानंतर त्यांनी काल चिखली शहरात पहिल्यांदाच शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची संवाद बैठक घेतली. या संवाद बैठकीत स्टेजवरील बॅनरवर फक्त संजय गायकवाड आणि त्यांचा मुलगा मृत्युंजय गायकवाड यांचाच फोटो लावण्यात आला होता. बॅनरवर ना पक्षाचं नाव होतं ना पक्षाचं चिन्ह होतं, इतकंच काय तर बाळासाहेबांचा किंवा एकनाथ शिंदे यांचाही फोटो नव्हता, तर शिवसेना हे नाव सुद्धा बॅनरवरती महत्वाचं म्हणजे नव्हतं. यामुळे आमदार संजय गायकवाड हे नाराज तर नाही ना असा प्रश्न उभा राहिला, कारण पक्षाच्या मेळाव्यात वरिष्ठ नेत्यांचे फोटो, पक्षाचे नाव व चिन्ह हे बॅनरवर असावं असा अंतर्गत नियमच असतो असे राजकीय काही नेते सांगतात. मात्र या बैठकीच्या बॅनरमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या असून संजय गायकवाड हे नाराज तर नाही ना असा प्रश्न निर्माण करण्यात आला. याबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी सरळ उत्तर देण्याचं टाळलं. संपूर्ण प्रकरणाबाबत ते स्वतः काय म्हणालेत, गायकवाड स्वतः काय म्हणालेत आपण पाहूयात.
ते शिंदे साहेबांचा फोटो असेल किंवा शिवसेनेचं चिन्ह असेल किंवा अ, बाळासाहेबांचा फोटो, आज कुठे काही दिसत नाही, काही नाराजी आहे पक्षावर?
नाही नाही, पक्षाचा वे- तो नाराज विषय नाही आहे, ते तर आमच्या काळजामध्ये आहेतच ना. सगळं भाषण त्याच्यावरच होतं.
आता शिवसेनेच्या बॅनरवरून एकनाथ शिंदे गायब झाल्यामुळे संजय गायकवाडांचा भगव्या शाळेतला एकच मोठा फोटो दिसल्याने आता या सगळ्या नाराजीच्या चर्चांना उधाण आलं. शिंदे गटात सध्या नाराजीची मोठी लाट असल्याची देखील चर्चा राजकीय वर्तुळात आहे, कारण आपल्याला माहिती आहे अनेक आमदार जे आहेत, शिंदेचे आमदार आमदार जे आहेत ते वादग्रस्त वक्तव्य केल्याने आणि काही वादग्रस्त कृत्य केल्याने एक चर्चेत होते. त्यानंतर बरेच आरोप देखील त्यांच्यावरती झालेले आहेत शिंदेच्या आमदारांवरती. यावरून जे गृहमंत्री आहेत राज्याचे त्यांनी देखील तंबी दिली होती.
आता स्थानिक पातळीवर या सगळ्या घडामोडी घडामोडींमुळे देखील विविध चर्चा सुरू झाल्या. पक्षातील काही कार्यकर्ते हा जो आता बॅनरचा मुद्दा समोर आलाय तो केवळ एक तांत्रिक चूक असल्याचं सांगतायत, तर काहींना वाटतंय की हा मुद्दाम केलेला एक पाऊल असू शकतो ज्यातून गायकवाड यांना त्यांची नाराजी दाखवायची. पुढील काही दिवसात या प्रकरणाला राजकीय वळण मिळते का हे पाहणं उत्सुक ठरणार आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये गायकवाड यांनी एका कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. मात्र या व्हिडिओनंतर महायुतीमधून कुणीच गायकवाड यांची बाजू घेताना आपल्याला दिसलं नाही. या उलट योगेश कदम जे गृहराज्य मंत्री आहेत त्यांच्या आईच्या नावावर असणाऱ्या डान्स बारचा विषय जेव्हा समोर आला तेव्हा देखील शिंदेंनी योगेश कदम यांच्या पाठीशी ठाम उभे असल्याचं वक्तव्य केलं. पण संजय गायकवाड यांच्या बाजूने पक्ष उभा राहताना पाहिलं नसल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागले. आता या कारणाने देखील संजय गायकवाड एकनाथ शिंदेंवर नाराज असल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला यावर काय वाटतं, या प्रकरणाबाबत काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला नक्की कळवा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ बुलढाण्यामधून पाहताय तर तिकडे स्थानिक पातळीवरती काय सुरू आहे हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढच्या वेळेला आम्ही तो व्हिडिओमध्ये तुमची ती कमेंट आहे ती मेन्शन करण्याचा प्रयत्न करू. दरम्यान असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.